भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करत शोभायात्रा धुळ्यात मार्गस्थ झाली आहे. आकर्षण अशा फुलांनी सजवलेल्या रथामध्ये ठेवण्यात आलेली भगवान विश्वकर्मा यांची प्रतिमा आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. भगवान विश्वकर्माचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. भगवे फेटे व पारंपरिक वस्त्र परिधान करत समाज बांधव शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
विश्वकर्मा जयंती निमित्त आज सुतार समाज सेवा मंडळ अंतर्गत प्रभू विश्वकर्मा जय जयंती साजरी करण्यात येत आहे. या जय जयंती साजरी करण्यासाठी प्रभू विश्वकर्मा जयंती उत्सव समिती स्थापन करण्यात आली. त्या ठिकाणी राहुल वाडेकर मोवाडी यांच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली व विष्णू वा वाडेकर यांची उपाध्यक्षपदी निवड करून आजची जयंती मोठ्या थाटामाटात संपन्न करत आहोत. पूर्ण धुळे शहरात समाज बांधव ही जयंती विविध माध्यमातून साजरी करतात. आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी दसरा मैदान चौक या ठिकाणी माजी आमदार आदरणीय राजवर्धन कदम पांडे यांच्या हस्ते पूजन करून विश्वकर्मा भवन येथे नेत्र तपासणी व रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता प्रभू विश्वकर्माची महाआरती होऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये माजी महापौर टी डी अप्पा मिस्त्री, माजी नगरसेवक तथा आमचे समाजाचे नेते आदरणीय आबासाहेब हिरवाग, तसेच आमचे मंडळ मंडळाचे उपाध्यक्ष तात्यासाहेब भगू बागुल, मी स्वतः नगरसेवक दीपक शेलार, किशोर शेलार, किरण वाघ, विजय वाघ, संतोष वाघ आदी सगळी मंडळी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहे. मी या माध्यमातून सर्व समाज बांधवांना व विश्वकर्मी बांधवांना या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय विश्वकर्मा, जय महाराष्ट्र.
आज भगवान विश्वकर्मांची जयंती आहे आणि म्हणून गाडी लोहार सुतार समाजाने आज मोठ्या उत्साहामध्ये धुळे शहरामध्ये जयंती साजरी करून या ठिकाणी मोठ्या उत्साहात आमच्या समाज बांधवांसह माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दरवर्षी आम्हाला देखील जयंतीला येण्याचं भाग्य लाभतं. भगवान विश्वकर्मा यांनी आमच्या या समाज बांधवांना एक दैव देणगी दिलेली आहे आणि म्हणून त्यांच्या कृपाआशीर्वादाने ते आपलं काम प्रामाणिकपणे करत असून लोकांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने रंग भरण्याचं काम.
करतात. त्यांनी देणगी दिलेल्या त्या माध्यमातून आमचे सर्व मानव जातीचे सर्व सदन ते तयार करतात आणि म्हणून विश विश्वकर्मा भगवंताचे संपूर्ण मानव जातीचे जातीवर मोठ्या प्रमाणावर उपकार आहेत. त्यांनी दिलेल्या देणगीमुळेच आपण तुम्ही आपण खऱ्या अर्थाने सुरक्षित राहतो आणि आमचा हा समाज मोठ्या अ, अभिमानाने या ठिकाणी जयंती साजरी करतोय आणि त्यांनी जी कला दिलेली आहे ती आज देखील ती कला जिवंत आहे. सूर्य चंद्र असेल तोपर्यंत त्यांची कला या ठिकाणी राहील आणि त्यांचं नाव देखील तसंच अजरामर राहील.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.